मधुमेह असलेल्या लोकांना एक प्रश्न कायमचा पडलेला असतो, तो म्हणजे ते फळं खाऊ शकतात की नाही? तर या प्रश्नाचं उत्तर येस, डेफिनेटली मधुमेह व्यक्ती फळ खाऊ शकतात. मी शशिकांत कांबळे, माझ्या चला बोलूया या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत. तर आजचा विषय की डायबेटिक पेशंट फ्रूट खाऊ शकतात की नाही, तर चला बोलूयात आजच्या विषयावर. डायबेटिक व्यक्तींना असे बरेचसे प्रश्न पडलेले असतात आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला या चॅनलवरती मिळणार आहे. आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर तुम्ही, माझी एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे जे काही नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत ते तुमच्यापर्यंत फ्री ऑफ कॉस्ट पोचतील. आणि आम्ही प्रत्येक व्हिडिओ बनवण्यामागे खूप मेहनत घेतो आहे, तर प्रत्येकाला रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ तर पहाच, संपूर्ण व्हिडिओ पहा, त्यासोबतच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडलाच तर तुम्ही त्याला शेअर करा, लाईक करा. आणि जर तुमचे काही समजा काही क्वेश्चन्स असतील, काही क्युरी असेल तर तुम्ही कॉमेंट करून विचारू शकता. तर चला आपण बोलूयात आजच्या विषयावरती, मधुमेह व्यक्ती फ्रूट खाऊ शकतात की नाही? तर डेफिनेटली मधुमेह व्यक्ती फ्रूट खाऊ शकतात. तर मग पुढचा प्रश्न काय पडतो की ती किती प्रमाणात खाल्ली पाहिजे, म्हणजे त्याची क्वांटिटी किती असायला हवी आहे. त्याच्या पुढचा प्रश्न कुठल्या टाईमला खाल्ले पाहिजे, आणि तिसरा प्रश्न किंवा त्याचे बेनिफिट्स काय आहेत. तर आपण पहिल्या प्रश्नावरती बोलूया, त्याची क्वांटिटी. तर प्रथमदर्शी काय आहे की जेव्हा आपण फ्रूट्स खातो तर फ्रूट्समधून काय मिळतं आपल्याला, तर विटामिन्स मिळतात, मिनरल्स मिळतात, त्याच्यासोबत फायबर्स मिळतात आणि कार्बोहायड्रेट मिळतात. परंतु फ्रूट्समधून जे कार्बोहायड्रेट मिळतं याच्यामधून दोन प्रकारचे कार्बोहायड्रेट मिळतात, एक म्हणजे ग्लुकोज आणि दुसरं फ्रुक्टोज. तर याचं जे काही प्रपोर्शन असतं फ्रूटमधलं ते प्रत्येक फ्रूट वाईज थोडंसं डिफरंट आहे आणि खाल्ल्यानंतर आपल्या शरीरामध्ये त्याचं विघटन होतं. तर फ्रुक्टोजचं मेटाबॉलिझम करण्यासाठी जे काही लागणारं एन्झाईम आहे ते फक्त लिव्हर आणि किडनीमध्ये आहे आणि ग्लुकोजचं मेटाबॉलिझम पूर्ण शरीरभर होतं. पण फ्रुक्टोजचं काय होतं की त्याचं अपटेक फक्त लिव्हरकडून होतं आणि लिव्हरमध्ये अपटेक झाल्यानंतर ते ग्लुकोजच्या फॉर्ममध्ये किंवा रक्तातली साखर वाढवत नाही. पण जर तुम्ही फ्रूटची क्वांटिटी जर जास्त खाल्ली तर हे लिव्हरमध्ये जे काही फ्रुक्टोज अतिरिक्त आहे त्याचं कन्व्हर्जन परत एकतर ट्रायग्लिसराईडमध्ये होतं किंवा ग्लुकोजमध्ये होतं आणि ग्लुकोजमध्ये झालं तर ते रक्तातली साखरेचं प्रमाण 100% वाढवणार आहे. म्हणून इथं सगळ्यात महत्त्वाचा जो तुमचा पहिला प्रश्न आहे की क्वांटिटी किती, तर क्वांटिटी ही प्रमाणातच असायला हवी आहे. तर क्वांटिटी साधारणतः 70 ते 100 ग्रॅम एवढ्या क्वांटिटीमध्ये जर तुम्ही फ्रूट खाल तर तुम्हाला खूप बेनिफिशियल राहील. पुढचा प्रश्न काय आहे की टाइम.
टाईम म्हणजे तुम्ही त्याचं सेवन कुठल्या वेळेला करायचं आहे. तर ज्यावेळेस तुमचं मेन जेवण आहे, जो मेन कोर्स आहे जेवणाचा, तिथून ते जेवण झाल्यानंतर 2 तासाने तुम्ही फळं खायची आहेत. तर त्याचं कारण असं आहे की जेवणामध्ये पण जो जेवणाचा ग्लायसेमिक लोड आहे आणि प्लस फळाचा ग्लायसेमिक लोड आहे, जर तुम्ही जेवणासोबतच फळं खाल तर ग्लायसेमिक लोड वाढेल. म्हणूनच तुम्ही काय करायची की जेवण आणि फळ खाण्याच्या टाईममध्ये 2 तासाचा अंतर ठेवा, जेणेकरून रक्तातली साखरेचं प्रमाण जास्त वाढणार नाही. तिसरा मुद्दा काय की याचे बेनिफिट्स काय आहेत. तर फ्रूट खाल्ल्यानंतर बरेचसे बेनिफिट्स आहेत. म्हणजे नॉन डायबेटिक पेशंटला पण याचे बेनिफिट्स तर चांगले मिळतात, तर डायबेटिक पेशंटला पण चांगले बेनिफिट्स मिळतात. तर कशामुळे, मगाशी सांगितल्या पद्धतीने फ्रूटमध्ये काय काय आहे, विटामिन्स आहेत, अँटीऑक्सिडंट्स आहेत, मिनरल्स आहेत, फायबर आहे, कार्बोहायड्रेट आहे. तर याचा जो काही शरीराच्या डेव्हलपमेंटसाठी जे काही काम आहे त्याचं, तर त्याला 100% फायदा होतो. जसं फायबर जर त्याच्यामध्ये जास्त कंटेंट असल्यामुळे काय होतं की तुमचं पोट स्वच्छ राहतं. परत त्याच्यामध्ये विटामिन्स आणि मिनरल्स असल्यामुळे काय होतं, तुमच्या बॉडीतल्या मधल्या ज्या काही बायोकेमिकल रिॲक्शन्स असतात त्या प्रॉपर वे होतात. तुमचं ब्लड शुगर लेवल मेंटेन राहते, तुमचं बीपी मेंटेन राहतो. तर याचे बरेचसे बेनिफिट्स आहेत. मग फ्रूट खात असताना एकच काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे त्याची क्वांटिटी. मगाशी सांगितल्या पद्धतीनं किंवा त्याची क्वांटिटी 70 ते 100 मिलीग्रॅम. परत फ्रूट खात असताना तुमचं जेवण आणि फ्रूट खाण्याच्या टाईममध्ये 2 तासाचं अंतर. आणि तिसरा मुद्दा की एका वेळी एकच फ्रूट खायचं. असे 3 कंडिशन्स जर तुम्ही व्यवस्थित अप्लाय करून फ्रूट खाल्ले तर तुम्हाला 100% फायदा होणार आहे. मग आता पुढचा प्रश्न पडला असेल की कुठली फळं तुम्ही खायचे. अशी फळं खायचे तुम्हाला की ज्याच्यामध्ये कमीत कमी कार्बोहायड्रेटचे प्रमाण असेल, त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा लो असेल, लो ग्लायसेमिक लोड असलेली फळं खायची आहेत आणि ज्यामध्ये हाय फायबर कंटेंट आहे अशी फळं आपल्याला सेवन करायची आहेत. तर आपण चला पाहूयात की आपण कुठले कुठले फ्रूट खाऊ शकतो. तर पहिलं फ्रूट आहे गावा म्हणजेच पेरू. तर हे जे फ्रूट आहे ते डायबेटिक पेशंटसाठी खूप सेफ असे फ्रूट आहे. तर याचं कार्बोहायड्रेट कंटेंट जर पाहिलं तर हे आहे 14% आणि त्याचं जे फायबर आहे, फायबर कंटेंट ते 5% इतके येते. मग नेट कार्ब किती आहे तर 9% हे त्याचं नेट कार्ब झाले. मग याचा ग्लायसेमिक इंडेक्स सुद्धा खूप कमी आहे आणि तो म्हणजे 12 आहे. तर याचा ग्लायसेमिक लोड साधारणतः 1 एवढा येतो. डायबिटीसच्या पेशंटसाठी हे फ्रूट खूप सेफ आहे.
याचा हाय फायबर कंटेंट असल्यामुळे पोट साफ राहते आणि त्याचे सेवन 200 ग्रॅमपर्यंत आपण करू शकता. तर पुढचं फ्रूट आहे ऑरेंज. ऑरेंजचं कार्बोहायड्रेट कंटेंट किती आहे? तर याच्यामध्ये कार्बोहायड्रेट कंटेंट हे 12 ग्रॅम आहे पर 100 ग्रॅम आणि 2.5 फायबर पर्सेंट आहे आणि जवळजवळ याचा GI जो आहे तो 40 आहे. नेट कार्ब काय येणार आहे मग याचा 10%. मग याच्यातील फक्त बी आणि वरचं जे कवर आहे ते काढून टाका, तर याच्यात आतील जे पांढरा लेअर असतो त्याच्यासहित हे तुम्ही फ्रूट खाऊ शकता. तर याचा फायदा काय आहे? तर शरीरातील जे काय आपल्या हेल्दी बॅक्टेरिया असतात, जे की आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतात, त्या हेल्दी बॅक्टेरियाचं हे पोषण आहे आणि त्यांच्या ह्या केमिकल रिॲक्शन्समधून जे काय केमिकल तयार होतं ते आपल्या ब्रेनच्या डेव्हलपमेंटसाठी खूप कामाचं असतं. तर पुढचं फळ आहे स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीमध्ये किती कार्बोहायड्रेट कंटेंट आहे? तर स्ट्रॉबेरीमध्ये 7.5 एवढं कार्बोहायड्रेट कंटेंट आहे. याच्यामध्ये फायबर 2% एवढं आहे. तर याचा नेट कार्ब काय येणार आहे? तर 5.5% याचा नेट कार्ब आहे. याचा ग्लायसेमिक इंडेक्स किती आहे? याचा ग्लायसेमिक इंडेक्स 41 हा ग्लायसेमिक इंडेक्स आहे आणि ग्लायसेमिक लोड याचा 2 हा येतो. म्हणजे हे फ्रूट डायबेटिक पेशंटसाठी खूप सेफ आहे आणि हे तुम्ही खाऊ शकता. तर नेक्स्ट फ्रूट आहे किवी. तर किवीचं कार्बोहायड्रेट कंटेंट किती आहे? तर किवीचे कार्बोहायड्रेट 12 ग्रॅम इतकं त्याच्यामध्ये कार्ब आहे आणि फायबर हे 3 ग्रॅम आहे. तर नेट कार्ब काय येणार आहे त्याचे? तर 12%. जर याचा आपण ग्लायसेमिक इंडेक्स पाहिला तर तो आहे 50 आणि ग्लायसेमिक लोड हा 6 आहे. तर हे फ्रूट डायबेटिक पेशंटनी खाण्यासाठी सेफ आहे, तुम्ही हे खाऊ शकता. जर आपण हाय ग्लायसेमिक इंडेक्सवाले किंवा हाय ग्लायसेमिक लोडवाले फ्रूट जर सिलेक्ट केले असतील खाण्यामध्ये, तर आपण त्यावेळी काय करू शकतो? तर त्या फ्रूटसोबत तुम्ही काही ग्रीन व्हेजिटेबल्स किंवा ड्रायफ्रूट जसे टोमॅटो, ककडी, कोबी, गाजर, बीट, मुळा असं काही त्याच्यासोबत तुम्ही ॲड करून ब्लेंड करून तुम्ही त्याला सेवन करू शकता, की जेणेकरून त्या डिशचं ग्लायसेमिक इंडेक्स, ग्लायसेमिक लोड हा कमी येईल आणि तुमची रक्तातील साखरेचं स्पाइक जो येणार आहे तो कमी येईल. आतापर्यंत जी काही आपण फळं पाहिलेली आहेत त्या फळांची क्वांटिटी जर आपण कमी प्रमाणात ठेवली तर ते आपल्यासाठी 100% सेफ आहेत. पण काही वेळा काय होतं की आपल्याला एखादं आवडतं फळ आपल्यासमोर येतं आणि आपण त्याच्या क्वांटिटीवर कंट्रोल ठेवू शकत नाही.
आणि अतिप्रमाणात एखादं फळ खाल्लं तर आपल्याला ते हेल्थला 100% डेंजर आहे. तर मग अशी जी होणारी क्रेविंग आहे की एखादी वस्तू आवडते आपल्याला आणि आपल्याला ते खायला नाही पाहिजे, आपल्या हेल्थ डेंजर आहे हे माहीत असून सुद्धा आपण त्याला जास्त प्रमाणामध्ये खातो. मग हे क्रेविंग कशी थांबवायची, याचे क्रेविंगचे किती प्रकार आहेत, तर यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येतच आहोत. तर तुम्ही 100% हा पुढचा व्हिडिओ पहा. मग पुढचे फळ काय आहे? जांभूळ. जांभूळ हे डायबेटिकसाठी खूप फेमस असं फळ आहे की कित्येक घरोघरी आपण पाहतो की कुणाला डायबिटीस असेल तर पहिला सल्ला काय दिला जात की बाबा जांभळाचा पाला, जांभळाचा रस घ्या की ज्याच्यातून डायबिटीस कंट्रोल येईल. आणि खरंच हे फ्रूट खूप डायबिटिक पेशंटसाठी हेल्दी आहे. त्याच्यातलं आपण जर कार्बोहायड्रेट कंटेंट जर पाहिलं तर हे आहे 14 आणि फायबर कंटेंट हे 1 आहे. तर नेट कार्बोहायड्रेट कंटेंट किती येतं याचं? 13 येत आहे. याचा ग्लायसेमिक इंडेक्स पाहिला तर 25 एवढा आहे आणि ग्लायसेमिक लोड हा 3 आहे. तर हे फ्रूट डायबिटिक पेशंटसाठी खूप सेफ आहे, तुम्ही याचं सेवन करू शकता. आतापर्यंत आपण जी फळं पाहिली आहेत ती डायबिटिक पेशंटसाठी सेफ अशी फळं आहेत. मग आता आपण काय पाहायला लागलो आहे की जी फळं तुम्ही कमी प्रमाणात खाल्ली पाहिजेत किंवा अवॉइड केली पाहिजेत. मग अशी कुठली फळं आहेत? तर पहिलं फळ आहे पपई. तर पपईचा आपण GI पाहिला तर तो आहे 60 आणि ग्लायसेमिक लोड आहे तो 7 ते 8 आहे. मग अशा कंडिशन्समध्ये काय होतं की याचा ग्लायसेमिक इंडेक्स जो आहे 60 असल्यामुळे याचा जो स्पाईक येणार आहे कार्बोहायड्रेटचा म्हणजे शुगरचा तो खूप हाय येईल. म्हणून एकतर हे अवॉइड करा, अन्यथा खूप कमी क्वांटिटीमध्ये खाऊ शकता. तर दुसरं काय आहे फळ? पॉमग्रॅनेट, म्हणजे आपण त्याला डाळिंब असं म्हणतो. मग याचा GI किती आहे? याचा GI 53 इतका येतो आणि ग्लायसेमिक लोड पाहिला याचा तर तो आहे 8. तर मग हे फळ डायबिटिक पेशंटसाठी सेफ आहे का अनसेफ आहे? तर 100% 50 पेक्षा जास्त ग्लायसेमिक इंडेक्स याचा आहे, म्हणजे हे अनसेफ आहे. मग याचंही प्रमाण सेवन करत असताना खूप कमी प्रमाणात खावा, अन्यथा टाळा. पुढचा काय आहे? ड्रॅगन फ्रूट. त्याचाही GI 50 आहे आणि ग्लायसेमिक लोड हा 5 आहे. तर हेही फ्रूट तुम्ही टाळू शकता. डायबिटीस व्यक्तींनी फ्रूट खात असताना एक काळजी घेणं गरजेचं आहे की फ्रूटचा ज्यूस घेण्यापेक्षा अख्खं फळ खाणं गरजेचं आहे. याच्यात काय होतं की जर तुम्ही फ्रूटचा ज्यूस बनवत असाल तर त्याच्यासाठी 3 फळ 4 फळ लागतात एक ग्लास त्याचा ज्यूस बनवण्यासाठी. आणि जर तुम्ही अख्खं फळ खाल्ला तर एक फळ खाल आणि प्लस त्याच्यासोबत तुम्ही फायबर पण खाणार आहात. तर त्याने काय होईल की फायबर कंटेंट जास्त असेल तर त्याचा ग्लायसेमिक लोड ॲटोमॅटिकली कमी येणार आहे आणि रक्तातली साखरेचं प्रमाण जे वाढायला लागतं ते स्पाईक कमी येईल आणि ते मधुमेह पेशंटला मदत करते. पण ज्यूसचं काय होतं की ज्यूस हा कॉन्सन्ट्रेटेड शुगर सिरप आहे ते, आणि ते सिरप तुमच्या रक्तातील साखरेचे प्रमाण झपाट्यानं वाढवतं आणि आपल्याला साखरेचं प्रमाण हे कंट्रोलला ठेवायचं असतं. म्हणून डायबेटिक पेशंटनी अख्खे फ्रूट खावे, ज्यूस पिऊ नये. आत्तापर्यंत आपण हे सगळी फ्रूटची लिस्ट पाहिली. मग आपलं सगळ्यात मोठं एम काय आहे याच्यामध्ये, की आपल्या डायबिटीसला रिव्हर्स करायचं आहे. तर रिव्हर्स करणे म्हणजेच काय करतोय की आपली जी वाढलेली साखर आहे, रक्तातील वाढलेली साखर, याला नॉर्मलवर आणून ठेवायचं आहे. तर या दिलेल्या बास्केटमधून तुम्ही असे फ्रूट चूज करा की ज्यामुळे तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण हे हळूहळू कमी व्हायला लागेल. तुम्हाला एखाद्या फ्रूटची समजा ॲलर्जी असेल तर तुम्ही ते खायचं टाळा, किंवा समजा एखादं फ्रूट तुम्ही पहिल्यांदाच खाताय आणि ते खाल्ल्यानंतर तुमची जर ब्लड शुगर लेवल जर वाढलेली आहे तुम्हाला आढळून येत असेल तर असं फ्रूट तुम्ही खायचं टाळा. असेच फ्रूट तुमच्या आहारामध्ये घ्या की जेणेकरून तुमचं ब्लड शुगर लेवल मेंटेन राहील. आणि या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. जर काही शंका असेल तर कॉमेंट करून विचारू शकता. नमस्कार.